हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तर आज ब्लॉगमध्ये दुसरं काही नसून फक्त आणि फक्त अपडेट्स असे इन आणि इन्फो देणार आहे, कारण माझा आवाज अजूनही तुम्ही बघू शकता व्यवस्थित नाही आहे, पण म्हटलं चला तुम्हाला ब्लॉग टाकते आणि रेस्ट करेलच मी, काहीच प्रॉब्लेम नाही. तर शॉर्ट ब्लॉग संध्याकाळी कधी कधी टाकलं जातं आहे, कधी नाही टाकलं जातं आहे, बट मोस्टली ट्राय करते की ह्या टायमिंगला टाकायचं, अडीच पावणे तीन वाजता. तर <clears throat> मला फक्त एक सांगायचं आहे की मी याच्या आधी ना संध्याकाळचा जो ब्लॉग आहे ठीक साडेआठ वाजता टाकायची, पण आता एवढ्यात काय होतं आहे, अव्याची तब्येत ठीक, माझी तब्येत तर ठीक नाही हे तुम्हाला मी सांगितलं होतं, पण आता प्रॉब्लेम असा झाला की मा दुसऱ्या दिवशी म्हणजे मला थोडंसं बरं वाटलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच अव्यांशी तब्येत ठीक न नाही राहिली, म्हणजे त्याला त्याचा पण ताप जवळजवळ एकशे दोन एकशे एकवर असा गेलेला आणि तो खूप रात्रभर जागी असतो, म्हणजे काहीच खात नाही आहे. आणि मग मे बी जसं मला तापामध्ये कसं तोंड कडू पडतं वगैरे, काही खाल्लं जात नाही, काही इच्छा होत नाही, तसं सेम झालं. तर मे बी त्याच्यासोबत तसं झालं असेल. शेवटी ह्युमन बिईंग आहे आणि तो तर खूप छोटा आहे, त्याच्यामुळे मला बाकीचं काहीच करायची इच्छा होत नव्हती. मी कसं तरी शॉर्ट व्हिडिओ आणि शू लाँग व्हिडिओचा ऑलरेडी शूटिंग शूट होतं म्हणून ते टाकलं, पण मग असं नवीन बनवायला मला अजिबात वेळ मिळत नव्हता. शेवटी म्हणतो ना की बाळाकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे, प्रायोरिटी. तुम्ही सगळे पण माझी प्रायोरिटी आहात आणि ते तर मान्यच आहे मला. पण कसं की बाळ अजिबातच काही खात नव्हतं, फक्त आणि फक्त माझ्या ब्रेस्ट फिडिंगवरतीच होतं. त्याने काल पण थोडंसं काहीतरी भाज्याची प्युरी केली होती त्याच्यासाठी, ती थोडीशी खाल्लेली. दिवसभर त्याने काहीच खाल्लं नाही. आणि औषध तर द्यायचंच होतं, डॉक्टरना फोन वगैरे केलेला, त्याने सांगितलं सो अँड सो मेडिकेशन त्याला चालू करा म्हणून, तर मेडिकेशन वगैरे दिलेलं. तर आत्ताही तो जस्ट म्हणजे अंग आता अंघोळ तर दोन ते दोन दिवस झाले अंघोळ वगैरे नाही घालत ते तापामध्ये, फक्त आणि फक्त पहिल्या दिवशी स्पॉन्जिंग केलं, आजही स्पॉन्जिंगच केलेलं. आणि तो तरी पण स्पॉन्जिंग वगैरे जरी केलं तर नॉर्मली बेबी झोपतात फीड वगैरे करून, तर हा झोपत नव्हता, म्हणजे खेळायचं पण नाही, खायचं नाही, झोपायचं नाही, फक्त आणि फक्त चिडचिड, रडणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. त्याच्यामध्ये माझी पण एवढी खास तब्येत ठीक नाही. रात्रीतून माझाही घसा थोडासा दुखायला लागला, खोकला थोडासा चालू झालेला आणि म्हणजे मला समजतच नव्हतं आता ह्या सगळ्या गोष्टी मी कशा हँडल करू. आणि एवढ्या सगळ्यांमध्ये शूट करणं डिफिकल्ट होत होतं लाँग व्हिडिओसाठी. शॉर्ट व्हिडिओ तर कसं तरी केला, पण त्याचाही टाकण्याचा माझ्यामध्ये अजिबात त्राण राहत नव्हतं संध्याकाळी, कारण पाऊस कंटिन्यू चालू आहे, अव्यांश राहत नाही आणि कधी म्हणजे कंटिन्यू त्याला मी म्हणजे मी इतकी डिहायड्रेट झालेली आहे एवढ्या एक दोन दिवसामध्ये, कारण तो काही खात नाही आहे, फक्त आणि फक्त फिडिंग करतो. त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा होतोय की मी स्वतः अशी डिहायड्रेटेड आणि बेजान झाली, म्हणजे माझ्यामध्ये अजिबात त्राण राहिला नाही. आज मला कुठंतरी बरं वाटतं म्हणून मी हा शूट करायला घेतलेला. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही दोघं तर आजारी पडलो आणि काल लगेच दुपारच्या वेळेला ना कृष्णाला म्हणजे माझा जो भाचा आलाय त्याचा पण ताप एकशे एक, त्याला पण कणकण कणकी आली आणि त्याचाही ताप एकशे एक होता. म्हणजे मला ह्या दोघांना सांभाळायचं आहे, प्लस माझ्यामध्ये काही त्राण नाही आणि थोडंसं खाण्यापिण्याचंही बघायला लागतं. मग कृष्णाचं मग मी इथे काकूंना एंट्री दिली नाही काल. इथं मी सगळं क्लीन करून दोघांचं झोपून खाऊन त्यांना झोपून आणि मी इथंच बसलेली होती दिवसभरामध्ये, त्याच्यामुळे मला ब्लॉग टाकता आला नाही. आणि मागे पुढे काय व्हायचं की मी आत्ता आत्तापर्यंत तीनच्या आसपास म्हणजे पावणे तीन ते तीनच्या आसपास माझा शॉर्ट व्हिडिओ पडायचा आणि मग करेक्ट बारा वाजता माझा हा लाँग व्हिडिओ पडायचा. पण आता काय झालेलं आहे की मला कधी कधी अडीच वाजता मी पटकन टाकून देते, कारण हा जर उठला तर मला ना ते व्हॉइस ओव्हर देता येतो ना काही एडिट करता येतं. त्याच्यामुळे मी कधी कधी अडीच वाजता टाकून देते शॉर्ट व्हिडिओ दुपारचा. आणि राहिला प्रश्न लाँग व्हिडिओ असेल तर शूटच करत नाही. जे काही शूट होतं ते मी मला कधी एक वाजून जायचा, कधी दोन वाजायचे आणि कधी कधी मी तीन वाजतासुद्धा टाकलेला आहे. आज लिटरली मला तीन वाजलेले आहे हा हा शूट करायला. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला अजून तुमच्यासाठी सोबत एक शेअर करायचं होतं की मा माझी जी वेळ आहे शॉर्ट व्हिडिओची ती अडीच ते तीनच्या मध्ये आहे. तर ह्यात शॉर्ट डॉट तीनलाच मला शॉर्ट टाकायला जमेल की नाही याची गॅरंटी नाही. सो अडीच ते तीनमध्ये मी हा व्हिडिओ कधी पण टाकेल शॉर्ट व्हिडिओ. आणि संध्याकाळचा व्हिडिओ साडेआठ वाजता, आता एवढं म एवढे सगळे प्रॉब्लेम चालू आहे त्याच्यामुळे थोडंसं मागपुढ होईल, नाहीतर अदरवाईज साडेआठलाच येत जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे लाँग व्हिडिओ जो आहे तो मा माझा आजही हे नव्हतं की टाकेल की नाही, कारण ह्या ह्या घरामध्ये ही सगळी सिच्युएशन चालू आहे. त्याच्यामुळं मी म्हटलं चला की तुम्हाला हे अपडेट करेल की बारा वाजता येईलच रेग्युलर व्हिडिओ, ट्राय करेल मी, पण नाही तर लईत लई तीनच्या आतमध्ये मी हा मी लाँग व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. आता हे झालं याच्याबद्दल. राहिला प्रश्न हवेशा याच्याबद्दल, तर आऊ जो आहे आत्ता जस्ट अडीच वाजता झोपलेला आहे आणि म्हणून मी आज तुमच्याशी बोलते, त्याला मी आता जस्ट इथे झोपवलं आहे. आणि तो पहिले तरी क्रॅडलमध्ये वगैरे झोपायचा, आता ते क्रॅडलमध्ये झोपणं त्याने दिवसाचं बंद केलेलं आहे. रात्री तर नाहीच पण दिवसासुद्धा बंद झालेलं आहे. त्याच्या मला जेव्हापासून तो आजारी पडला तेव्हापासून मी इथेच अशीच बसून राहते आणि त्याच्यामुळे काय झालेलं, माझी बॅक जी आहे रात्रभर फीड करून करून का माहीत नाही काय पूर्ण बॅक जे आहे तीन ठिकाणी मेजर पेन होतोय. तर आज मी ठरवलं होतं, काल रात्री मी रडली, आज मी ठरवलं होतं की मी आज मसाजला जाईल, पण ते काय शक्य झालं नाही, कारण अवेशने इतका त्रास दिला, सग कोणाकडेच तो राहत नव्हता. आणि त्याच्यामुळे मी आता त्याला घेऊन झोपून आत्ता त्याला काहीतरी खाऊन, त्याला सकाळी दाल दूध भात दिला नाही, चपाती दिली नाही, त्याच्यानंतर चहा टोस्ट दिला ना, दूध आणि टोस्ट दिला नाही. आणि शेवटी परत मी रव्याची ड्रायफ्रुट्सवाली खीर बनवली, ती पण एक दोन चमचे. त्याच्यानंतर थोडीशी मुरमुरे दिले, एक दोन घास खाल्ला असेल, अदरवाईज तो माझ्यावरच. माझ्या माझी हालत खूप खराब झाली आहे. आणि म्हणजे मी रिलेट करू शकते ज्या न्यू मॉम्स असतील त्या, की खरंच हॅट्स ऑफ, की जर बाळ असं आजारी पडलं तर त्याला एकटीने हँडल करणं it's to difficult. आणि तो वरूणकडे सुद्धा राहत नाही, एकदा रडायला लागला की रडायला लागला. म्हणजे साधं त्याचं फेस जरी क्लीन करायचं असेल तरी तो इतका आरडाओरडा होतोय सध्या. आणि माझं डोकं खूप जाम झालेलं आहे आणि मी स्वतः जाम झालेली, कारण माझ्या माझ्या अजिबात त्राण राहिलेलं नाही आहे. माझं अजूनही तोंडाला चव नाही आहे, त्याच्यामुळे मी जेवणाचे शॉर्ट्स वगैरे काही मला जमत नाही आहे. जे मी वेट लॉस चालू होते, सगळी गडबड झालेली आहे आणि मला समजत नाही की हे असं सगळं अचानक कसं झालं. तर म्हटलं चला तुमच्याशी <coughs> शेअर करते. आणि रात्री दोन दिवस दोन दिवस झाले रात्री अव्याश अजिबात झोपत नाही आहे. आणि आत्ता दिवसा तो आता अडीच वाजता वगैरे झोपला आहे, म्हणजे सव्वा दोनच्या आसपास असं वगैरे झोपला असेल, चार सव्वा चारपर्यंत उठेल, थोडंफार खेळतो. आता आज तर ताप नव्हता, आज सकाळी मी जेव्हा स्पॉन्जिंग केलं तेव्हा ताप नाही आहे त्याला, बट तेच की तेच चिडचिड खूप होतीये, माहीत नाही का. तर काही कोणाला माहिती असेल का अजून काय करू शकतो, तुम्हाला नक्की तुमची हेल्प होईल, कमेंट करून सांगा. आणि आता कृष्णाचा जो ताप आहे सकाळी नाईंटी सेवन होता, म्हणजे अगदी नॉर्मल आहे, कारण त्यालाही मी दोन दिवस त्याचं जेवणाचं व्यवस्थित फूड वगैरे सगळं बघितलं आणि झो झोपायला पण त्याला वेळेवर लागलं. कारण हे हे लोक काय करायचे, मी अव्याशला इकडे घेऊन आले की मागे एक दीड एक वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत टी व्ही बघत बसायचे. मग ते मे मे बी त्याच्यामुळे ते एक्झर्शन या सगळ्या गोष्टी झाल्या असतील. आणि व्हायरलही आता एन्व्हायरमेंट पण खूप खराब आहे, म्हणजे मान्सून नसतानाही मान्सून आहे. आणि आजच्याच पेपरमध्ये मी वाचलेलं की आता मान्सून गोव्यामध्ये तर दाखल झाला आहे, त्याच्यामुळं सगळीकडे परत पाऊस होणार आहे. तर असं सगळं चाललं आहे. तर माझ्या आता सध्या तरी बॅक पेन खूप मेजर होत आहे, म्हणजे मला वरून दिवसाड वगैरे चोळून देतो बॅक, पण प्रॉब्लेम असं होतोय जे ते जे पॉईंट्स आहेत ना तिथं जर असं असं दाबलं जरी ना अशी रग लागते. मी रात्री रात्रभर हॉट बॅग जी आहे ती घेऊन बसलेली होती, पण काही फरक नाही पडला. आणि आज मला जायचं होतं मसाजला, ते काय झालं नाही. सो मी आता उद्या तरी ट्राय करेल.
असं चाललंय. तर म्हटलं एकदा तुमच्याशी ही गोष्ट शेअर करते. तर व्हिडिओ जे आहे ते नॉर्मल टायमिंगप्रमाणे येतील, पण थोडं मागं पुढे होऊ शकतं, त्याच्यासाठी प्लीज सपोर्ट करा आणि सबस्क्राईब वगैरे प्लीज करा. तुम्हाला तुमची खरंच सपोर्टची गरज आहे मला, व्हिडिओ आवडत असतील तर. तर शॉर्ट व्हिडिओ तर मी शक्यतो टाकेलच. लॉंग व्हिडिओ जर एखाद्या वेळेस नाही आला तर शॉर्ट व्हिडिओ टाकण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तर तुम्ही जे काही आधीचे जे काही व्हिडिओज असतील ते बघितले नसतील तर ते बघा. गावाकडचे वगैरे बरेचसे आहेत, मागच्या वेळेस तुम्ही बघू शकता, खूप मागे गेला तर. मला आता बोलताना सुद्धा असं हे झालंय ना. सो चलो, हा व्लॉग मी इथे सेंड करते. भेटू एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि हो प्लीज, हे पावसाचं वातावरणामुळे खूप खराब झालेलं आहे, बाळांची काळजी घ्या. मला जो हॉरिबल अनुभव झाला की एकामागे एक एकामागे एक आम्हाला सगळ्यांना फिवर वगैरे झाला, तसं तुमच्या घरात होऊ नये अशी मी प्रार्थना करते आणि असं खरंच होऊ देऊ नका. काळजी घ्या, बाहेर जास्त जाऊ नका, लहान मुलांना तर अजिबात पाठवू नका, मिक्सअप जास्त होऊ नका एवढ्यात, कारण हे वातावरण खरंच खूप खराब आहे. चलो ब्लॉग इथे सेंड करते. Bye bye, take care.